नमस्कार मंडळी, आजकाल लोकांना एक किंवा दोनच मुले असल्यामुळे पालक त्यांच्याकडे जास्त लक्ष देतात आणि वैद्यकीय सुविधा देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या आहेत. पण यामुळे एक धक्कादायक आणि गंभीर सत्य समोर आलं आहे. 2022मध्ये जगभरामध्ये तब्बल 30 लाखाहून अधिक मुलांचा मृत्यू झाला, कारण त्यांच्यावरती औषधांचा परिणामच होत नव्हता. म्हणजे ज्या औषधांनी त्यांना बरं करायचं होतं तीच निकामी ठरली. आता हे नेमकं काय घडतंय आणि यावर नेमका उपाय काय हे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुलांच्या आरोग्याकडे अनेकदा पुरेसे लक्ष दिले जात नाही, ज्यामुळे त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते आणि ती वारंवार आजारांना बळी पडतात. आणि त्यातच मुले अंगणवाडी किंवा शाळेमध्ये इतर मुलांसोबत संपर्कात येतात, ज्यामुळे त्यांना विविध आजारांचा संसर्ग होतो. अनेकदा पालक मुलांना थोडं जरी बरं वाटू लागलं की लगेच औषधं बंद करतात आणि या सवयींमुळे आणि औषधांच्या अतिवापरामुळे एक मोठी समस्या निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे Antibiotic Resistance. याचा अर्थ असा आहे की जेव्हा संसर्ग निर्माण करणारे जीवाणू असे बदलतात की सामान्य अँटीबायोटिक्स त्यांच्यावरती काम करणे थांबवतात, तेव्हा प्रतिजैविक प्रतिकार विकसित होतो आणि हे सध्या जगातील सर्वात मोठ्या सार्वजनिक आरोग्य आव्हानांपैकी एक मानले जाते. जगभरातील मुलांच्या आरोग्यावरील दोन आघाडीच्या तज्ज्ञांनी केलेल्या अभ्यासामध्ये हे भीषण वास्तव समोर आलं आहे. या अभ्यासानुसार 2022मध्ये प्रतिजैविक प्रतिकाराशी संबंधित संसर्गामुळे तब्बल 30 लाखाहून अधिक मुले मृत्युमुखी पडली आणि यातील बहुतेक मुले आफ्रिका आणि आग्नेय आशियातील होते. तज्ज्ञांच्या मते गेल्या 3 वर्षांमध्ये मुलांमध्ये प्रतिजैविक प्रतिकाराशी संबंधित संसर्ग तब्बल 10 पटीने वाढला आहे. प्रतिजैविकांच्या अकार्यक्षमतेचे सर्वात मोठे कारण म्हणजे औषधांचा अनावश्यक वापर आणि हे खूपच धोकादायक आहे, कारण भविष्यामध्ये साध्या संसर्गावर देखील औषधे काम करेनाशी झाली तर मुलांचा जीव वाचवणं कठीण होईल. नव्या अँटीबायोटिकचा शोध खूप हळू लागतो आणि तो खूप महागडा असतो. याचा परिणाम असा होतो की अनेक साध्या संसर्गावर देखील औषधं काम करेनाशी होतात. अभ्यासातून असं समोर आलं आहे की 2019 ते 2021 या काळामध्ये आग्नेय आशियामध्ये वॉच अँटीबायोटिक्सचा वापर 107% आणि आफ्रिकेमध्ये 126% वाढला. तसेच राखीव अँटीबायोटिकचा वापर आग्नेय आशियामध्ये 45% तर आफ्रिकेमध्ये 125% वाढला आहे. म्हणून आपण सर्वांनी अँटीबायोटिकचा वापर जपून आणि डॉक्टरांच्या पूर्ण सल्ल्यानुसारच करायला हवा. म्हणजे तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली? तुमच्या मुलाला किंवा कुटुंबामध्ये अँटीबायोटिक्स देताना तुम्ही नेमकी काय काळजी घेता आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.